हॅलो, नमस्कार. आज आम्ही भेटलो आहोत मैत्रिणीकडे पार्टी करायला. हॅलो हॅलो वहिनी, हॅलो. आम्ही नमूकडे आलोय, नमूकडे आलो आहोत. आणि हे बघा, भजी आहे, भजी.
ही व्हिडिओ करते, तू बस.
हॅलो. नमूचा मालवणी.
अजून काय खाणार आहेस?
नमूचं स्पेशल भडंग.
नेक्स्ट, नेक्स्ट.
कोल्हापूर से आई है भजी.
भजी.
गरम गरम.
Okay, next, next.
आम्ही खाणार.
रवा केक.
आधी जा म्हणते, ते समोर ट्रेलर बघायला गेले.
खूप एवढं घेतलंय सगळं. कधी संपायचं ते?
हो, संपणार. चालू आहे.
नाही संपणार.
चालू आहे, चालू आहे.
हो. लवकरात झाले पाहिजे सगळे.
हे घे वहिनी, हे सॉलिड आहे. एकदम स्पेशल हलवा नाहीये. हे आहे. गुळाचं ना, गुळाचं ना मग लाल भोपळे. नशीब तिचा उंदराने खाल्ला नाही भोपळा, बेडरूमच्या खिडकीत ठेवलंय म्हणून. मग तिथे उठून पण अजून पण.
आपले वरपर्यंत येते.
आज पण केलेलं माझ्याकडे हे.
चालू जातो वरपर्यंत.
थोडे कमी झाले.
माझ्याकडे फार खूप झाली, मलाच माहिती.
पेस्ट म्हणून केलं ना, कदाचित बाहेरची आतमध्ये आली.
काय उपयोग नाही. ती IT तुझी आठवणी उभी राहिली की
हा, लक्ष्मी.
बघितली की भीती वाटते.
मी उड्या मारते.
ती तिला कधी मारते तरी बाहेर काढते असं होतं मला. जरा पण नाही, झोपच लागणार नाही मला.
आणि मला हे सांगत आले, नीलम खरंच फार आली आहे. बाई, बाहेर जा पहिला, मी बेडरूमचा दरवाजा बंद करून घेते.
संजय योगेश सहावी सातवीला असते संजय योगेश, आणि हे जॉबला गेले आणि मी नवीनच इकडं राहायला आले. इकडं ती रूम दुकान नाही इथे होती.
हॉलमध्ये.
जेवण बनवायचंय, पण म्हणलं मी जर किचन मध्ये गेली तर ती अशी माझ्या मागे येईल.
हो.
मी काय केलं, अशी एका जागेवर उभं राहिले, यांना 8:30 वाजेपर्यंत येईपर्यंत.
बापरे.
नाही, आम्ही पण तेच करायचो. मी पण बघत असणार तिला.
मग ते आले ना, आले का जेवण हॉटेलमधून मागवलं.
जाते.
मला म्हणजे काय बाई आहे, त्या बाईसाठी तू जेवण बनव.
तुला माहितीये, एकदा आली ना तर ती अशी संध्याकाळ झाली, त्या टायमाला यांना फोन नाही करत, यांना फोन केला.
हो, कुठे आहे तुम्ही? का, काय झालं? नाही, काय नाही. मग कुठे आहे तुम्ही? का कॉल आली घरात? आणि त्या टाइम भलत्याच टायमाला फोन केला तर बोलले, अहो नाही हो, ते आले. आणि ना ते किचन मध्ये त्यावेळेला ह्या खिडकीच्या इथे हे होतं ना, ओटा असा ना, तर त्या मडक्याच्या वर आणि काय करू हिचं, मग हे दोघं.
हो.
नमू काहीतरी करते.
नाही नको.
ओनियन उत्तप्पा.
ओनियन उत्तप्पा, साधा उत्तप्पा दोन्ही पण आहे.
आणि ते तिथे सांबार आहे.
आधी खाऊया आणि मग सगळ्या गोष्टी करायच्या.
बघा, वहिनी मदत करते.
आहे ना?
आणि नम्रता जेन तेन किती बघतो.
नम्रता तो ओबडधोबड काम ऐक, म्हणून मी जरा म्हटलं
आणि नम्रता.
हा वहिनी, चटणी चटणी ढवळा चांगली.
आता केलंय बाई, तुम्हाला सांगू का, अगं गॅस जायला लागलाय बघ, मला काय हवा लागायला लागली.
आम्ही मैत्रिणी जेवायला जातो आणि तिकडे बघा अशी मदत करतो.
लागलीच ना, लागलीच ना. एक साधा एक ओनियनचा द्या.
नमुने केलाय साधा ओनियन उत्तप्पा आणि
चटणी वाटीत नका.
हा हा हा, एका वाटीत चटणी, एका वाटीत हा
आणि कुठला केलायस ओनियन उत्तप्पा आणि कुठला?
साधा उत्तप्पा.
साधा उत्तप्पा.
हा, भाजेल तुला, भाजेल तुला. खाऊन घेऊया आणि मग
ए, बस का?
ए, हिच्या घरात ना बघा
काय.
बस
हा
मेट्रो दिसते.
का?
हो, बस बस.
हे बघा.
तिखट नाही आहे माई. हे भारती जरा उठ बाळ. एक एक जाड घातलाय
चला या.
जमेल ना तुला?
हो हो, जमेल जमेल.
काय, एक एक जाड
बघा.
हो हो.
घातलाय, एक एक पातळ घातलाय.
दोनच बस.
हो, मग दोन्ही.
अजून काय काय आहे?
अरे बाबा, चाललंय ते पडेल हे. अरे, हे माझ्या ताट बोलू नको हा.
नाही नाही नाही, घ्या.
मला पण नको नको. एक साधा आणि एक ह्याचा, आणि काय ते एवढं जात नाही काय काय नाटक करताय का? सुकट खायचं नाही, सुकं नंतर.
हे चकना पहिला असतो.
चटणी सॉलिड आहे.
नाही, हिच्या भीतीनं तिखट घालायची भीती, आंबट घालायची भीती.
आणि खातच नाही.
मी तुला आंबट तिखट
आणि असं खात नाही.
काय ओपन ठेवायचं आहे?
चहा चालते.
मला चहा पण नको.
मला पण नको. मला पण नको.
काय मिरिंडा, मिरिंडा.
आपण चहा बोलले मी, आपण किती चहा.
मी नाही.
मला ऍसिड होतो.
ओके.
हे असं संध्याकाळी खाल्लं तर मी झोपेन. मला आधीच ऍसिड वाढलेलं आहे.
वाढल्यावर झोपणार.
हे खाल्लं मला गोळ्या घेऊन पडून राहावं लागेल. हा, माझा हे मी संध्याकाळी
पण मला हा प्रकार ना संध्याकाळचा
मग मी नाही खात संध्याकाळी. हा, तो कधी पण चालू असतो.
काय तिचं मी गावाला गेली की वडापाव पहिला घ्या.
वडापाव नाही, वडापाव मला कधी कुठच्याही टायमिंगला
आमचा वडापाव, वडापाव नंबर
हे नाही जाणार एक दिवस वडापाव म्हणणार तर
वडापाव.
एक
तुम्ही आज दादरला गेलात
नाही.
हा.
ऐका ना, कॉफी घेणार?
हा, नक्षत्र.
कॉफी घेणार?
कॉफी नाही, काहीच नाही.
म्हणजे ते सुविधाच्या गल्लीतनं गेल्या ना झालं.
मी नाही गेले.
तिथे स्वस्त आहे, स्वस्त आहे.
स्वस्त पण इथे पण घेते. असं एवढं
मला ठाणं महाग वाटतं.
पहिलं कसं आमच्या दादाला शॉपिंगच आहे ना, आम्हाला बरोबर आहे, दारात बसलो
काही लोक दारात
पहिले पाण्यालाच येतो ना.
ते आपल्या इकडे आहे, पण साड्यांचं मार्केट नाही. पण एक असं जर थोड्याशा किमतीमध्ये घ्यायचं असेल, गोयलला एक ते कोणता हो, कल्याणी की श्रृंगार ना दुकान, त्याच्यात
कुठे?
ते छान साड्या मिळतात.
सागरच्या इथे आहे का?
तुम्हाला
पहिली गाडी आली.
गाडी आली, गाडी आली, अरे वा.
बाईला बाटली पाहिजे होती ना.
त्याच्या
अरे माझ्या हे पाय पडणार आहे, पण एकदा लावून घेते.
आपली सवय झाली.
आपल्याला हा.
आपल्याला वास
ते आता उकळलं हरकत नाही.
कोणाला
ए बाबा, लावलं पण एवढं लेट झालं,
नाजूक आहे ना.
मच्छी तर खाल्ली.
माझ्यासाठी कुठून नाचण्याची
भाजी
मी मच्छी केली, सुरमई होती ती फ्राय रस्सा केला, एक बांगडा होता तो फ्राय केला.
आता आज काय रविवारी आहे ना, होळी. होळी असल्यामुळे आपल्याला पुरणाची
होळी पण नाही आणि मंडेला धुलिवंदन नाही, तेव्हा पण काय करू शकत.
अरे हो, त्या दिवशी तर काय बघायचं होतं ना.
काय काय करू शकत आहे?
अगं, धुलिवंदनला कोणी चिकन वगैरे करतं ना?
नाही पण
हा, करतात.
करतात ना.
सोमवार आलाय तर ते लोक गावाला तिखट गावाला तिखट.
आहे ना? धुलिवंदनला कोण असतं पार्ट्या.
होळीचं हे झालं ना गोड का दुसऱ्या दिवशी?
दुसऱ्या दिवशी तिखट करतात ना, पण मंडे आल्यामुळं असं मला वाटतंय.
हा, म्हणजे आल्यावर कोण खाणार?
तसं आहे मंडेला.
फ्रेश होते ना गं.
पण असं खास आणायचं म्हटल्यावर जरा
अगं तू पिशवीतून काढून ये, तुला सांगितलं होतं पिशवीतून काढ.
हा, टप्परच्या डब्यात ठेवायला पाहिजे ते.
नाही ग, काळा होतो पडतो.
नाही नाही, प्लास्टिकच्या पिशवीतून काढायला पाहिजे.
नाही.
काय म्हणतो मग त्याच्यात डब्यात चांगला राहतो.
हा, मी सांगता सांगता राहिले ती गोष्ट.
टप्परच्या डब्यात ठेव ना तू. पाय हा.
जास्वंद राहतात ना.
कारण त्यांच्या ते जाड,
जास्वंद पिशवीत ठेवला तर राहतो आणि डब्यात ठेवला तर राहतो.
ते जाड पिशवी असतात ना ग त्यांच्या.
या.
हा. ती तनुकडून आणली ना, मस्त अशी ती फुलं.
मी ते काढते डब्यातनं काढली नाही पिशवीतनं. ते टप्परच्या डब्यात ठेवायला पाहिजे होते.
हा, त्याच्यामुळे झालं ग.
आता मी टप्परच्या डब्यातच ठेवते चाफे.
कारण त्यांचं काय असतं, जे नाही, मेन त्यांचं पिशवी बाहेर असतं
माझ्या झाडाला आलेले पण काढून ठेवते.
माझ्या झाड आहे.
आणि आपण आणून फ्रीज मध्ये ठेवतो, त्याच्यामुळे खराब होतं.
हो, चाफ्याचं.
मध्ये काढून ना डब्यामध्ये ठेवतो.
मी केली शूटिंग काल.
छान आहे तिचं एकदम.
हो, माझं एवढं एवढं आहे.
तुम्ही फुलं दिलात ना ती वर नाही जाणार, खाली येईल.
आता ब्रह्मकमळ किंवा वडी जास्वंदाचं फुल आहे ना, काढून डब्यात ठेवलं ना, दुसऱ्या दिवशी छान राहतं.
कुठलंही झाड तुम्ही वरती खालच्या खाली पडतं.
मग मी एकदाच माझा आलेलं
खालच्या खाली.
हा
काढलं रात्री,
आता मी पुदिन्याच्या काड्या
हा,
दुसऱ्या दिवशी
आणल्या, ते पुदिने
मी पण
शंकराच्या पिंडीला जाऊन वाहिलं.
आणले आणि टोचलाय, मस्त आलाय.
मी पण पुदिना लावला होता.
ब्रह्मकमळचं पण तसंच छान
हा, मस्त आलं. वरती
इकडे जागा
डब्यात
पानं फक्त
राखली नाही, इकडे
ठेवायचं.
थोडके पाहिजे,
पण भरले आपल्याकडे
काय?
बाकी तोच आहे.
कुंड्या
सगळं आलं.
हा, तिथे पण तो लावू शकते.
लावले.
लावलाय तिने.
काय
तुळशी लावली.
तुळस
तुळस उंदीर खातो ना.
हा,
काय लावलंय?
तुळस तुळस.
तुळस ते येतेच ना तशी.
ते उंदीर मामाने तुळस पण
आता तुळशी
उंदीर मामा येत
खाल्ली आणि ते खायची पानं पानं असतात ना, ते पण खाऊन टाकली.
एक सोडून.
सगळं सपाट करून टाकले माझं.
अगं पण इकडे ते कॅप लावलं तर ती वर कशी
सहा माळ्यापर्यंत येते.
येतात.
खालचं काय म्हणताय तीन माळ्यापर्यंत.
पण कॅप वरून येत नाही ना, म्हणतात ते सटकतात खाली पाय त्यांचे.
हो.
काही निघालेले असतील ना ते येत असतील.
आणि ते त्यांना ना जे कवळं कवळं येतं ना एकदम, म्हणजे म्हणतात ना ताजं ताजं, ते
आता इकडे कुंडी आहे ना, त्याच्यात
अगं मला ते ना काय
खायला खूप आवडतं त्या उंदरांना.
पिन असेल तर ते ना.
कळे.
आणि इथे ना अर्धी इकडे जाळी नाही, इकडे
कळी म्हणा किंवा फुटलेलं असतं ना
मोठी आहे,
जाळी आहे.
ते काय
मोठी आहे, छोट्या
आणि त्याच्यातून
म्हणतात त्याला,
हात आहे, मोठी आहे, असू दे.
ना कबुतराने अंड घातलेलं.
इथं सापडल्या म्हणून दिली आहे.
हा, कुंडी.
मोठी आहेत, काढून ठेवल्यात मी.
नाही, असू दे का.
काय
आमच्या पण किचनमध्ये कुंडी होती ना, त्या आम्ही नवीन होतो, कबुतरांनी अंडी घातलेली आणि कबूतर आले आई म्हणायचे लोकांचं येऊन सगळं.
हो, वहिनी वहिनी पण चांगलं असतं.
आमच्या आई
हे पक्ष्यांनी अंडी घातलेली वासूसाठी.
एक केक खा ना.
हो, चांगलं शुभ असतं.
अरे चांगली असतं म्हणून काय ते काय आपण चोरून घेणार?
हो, शुभ असतं.
हळदी कुंकू राहिले
राहिलेलं ते त्या दिवशी राहिलं होतं, घेऊन यायचं होतं तिला.
त्या दिवशी इथंच विसरली.
अगं अंडी घातली, पिल्ल काढली, मग नंतर कुसळ कोण त्यांची हे करणार?
हो.
तुला माहिती या इथे किचन मध्ये खिडकी होती तर रोज ते काढायला लागायचं आणि एवढ्या काड्या संध्याकाळपर्यंत जमा.
इकडं पण आलेल्या वर्षाची इथं अंडी घातलेली कुंडीमध्ये बदकांची काय
हो ना.
माझ्याकडे पहिला करायचे, मग मी ते हेच करून टाकायचे त्याच्या काड्यांचं काढून.
काही
काय चाललंय?
घरी आला.
तिळगुळ नाहीये, नाही तर गोड गोड म्हणणार होते आता. ए माझ्या कुठे काय
मग काय झालं?
पैसे पण सागरच आहे, सागरच म्हणजे साखरच आहे, ते गोडच आहे.
गोडच आहे.
तिळगुळ.
हा मग म्हण ना,
मग ते झालं, झालं. साखर द्या बरोबर.
माझी ओढ मिठे.
अरे माझं घ्यायचं सोडून तुझं उचलत होते. नीलू, तुला पाय लागायला लागले का?
नाही लागून लागला, मीच वरती खाली
याला साईडला लावून दे.
नाही.
हा, जा जा.
तिळगुळ घ्या वहिनी, वहिनीचं तिळगुळ. खरं त्या दिवशी तिळगुळ राहिले तुमचे द्यायचे.
माझे तीळ अजून अर्धी जाती.
त्या दिवशी मी भरून
माझे पण ठेवले.
गुळ आहे.
ठेवली.
अरे तीळ गुळ आहे, लाडू करायचे सगळे.
आणि मी पण आणले, लाडू कुरमुऱ्याचे कराल
मी यावेळेस फक्त पाव किलोचे पहिला झाले
तिळगुळ घे.
म्हटलं
ते.
काय केलंच नाही.
म्हणून अगं राहिलं ना कोणती गोष्ट राहते. मग मी 1 किलोचे एकदाच करून घेते.
माझं दाखवते मी काय केलंय त्याचं, मला आलेच नाही.
नाही.
घेऊन आले, माझे लाडू छान आले होते ना.
बोलवायचं तरी तू ना. मग बोलवायचं, करून दिले असते.
परत केले, परत केले तरी नाही झाले.
हे आणि फर्स्ट टाइम हिचे झालेले. हिचं चुकलं नाही ना गं.
ती झोपत नाही ना 4च्या नंतर, तिचं होतं.
मी एकदाच 1 किलो करते बाबा, परत
ती करत असते काय ना काय.
मग तिथं खटपट चालू असते.
आणि 4च्या नंतर करतेच ती.
अरे.
ती झोपते लवकर.
मला तर कंटाळा येतो बाबा. काय करायचं नाही.
सगळ्यांनी व्हिटॅमिन चेक करायला पाहिजे तरच कंटाळा येतो.
ते
आमचं पण
अगं ते लाडूचं मिश्रण आहे वाटतं.
जेवल्यानंतर स्वीट.
तुम्ही आता बोलले ना व्हिटॅमिन कमी झाले.
काय?
घ्या.
नाही नाही, मग आम्हाला असं करायला लागलो.
मला आलं नाही म्हणून दाखवायला
अगं, खाली ते नसतं करायचं.
पण ह्यांना देते मी.
ए, बस बस.
तू घरीच केले मिक्सर मधून?
हो, त्याचं पण डिंकाचं पण असंच करून ठेवलंय.
हा.
लाडू नाही पडले.
बनवायचे ना.
खूप नाही.
थोडंच आहे बनवलं. धुलिवंदनला करतात ना.
धुलिवंदनला करतात.
नाही का?
अशा प्रकारे आमची पार्टी झालेली आहे आणि ह्या बसल्यात गप्पा मारत.
Bye bye bye.
आणि आमचे पाटील काका इकडे बसले.
ऐकतोय.
पाटील साहेब बसले तिकडे.
बांधकामाचं ऐकतोय.
प्रेक्षक.
प्रेक्षक.
आणि बाकीच्या गेल्या घरी. बाय.
बाय.